तर याला आम्ही बाजारमधील सेंटर रॅक म्हणतो. सेंटर रॅक या म्हणजे दोन्ही साईडला याला वापरता येतो आपण. तर हा साधारणतः सहा फूट उंचीचा, याला पण एक चार सेल्फ आपण दिलेले आहेत. वरचे दोन सेल्फ आहेत ते बारा इंच डेप्थचे आहेत, खालील हे दोन सेल्फ आहेत हे चौदा इंच डेप्थचे आहेत आणि बेस आहे तो सोळा इंच सोळा इंच बोथ साईडला वापरता येतो. याला पार्टिशन करताना इथं पण आपण साधारणतः एक बाय एक वेलमेश जाळी वापरलेले आहे आणि याला पण आपण पावडर कोटिंग केलेलं आहे.
हे आपण अडीच बाय दीड जी आय पाईपमध्ये हे एंड युनिट डेव्हलप केलेलं आहे, ज्यामध्ये आपण वन पॉईंट सिक्समध्ये हा कावळा आणि याचा शेल्फ जो पॉईंट एट एम एममध्ये राहतो. हे सर्व टप्पे ॲडजस्टेबल राहतात. एका टप्प्याची कॅपॅसिटी म्हणला तर एक ऐंशी नव्वद किलोपर्यंत राहते.
तर चांदीच्या छोट्या छोट्या वस्तू आपण ठेवण्यासाठी हे स्टेज तयार केलेले आहेत. लहान लहान आकाराच्या मूर्त्या किंवा ग्लास किंवा समया या पद्धतीने या स्टेजवरती बसून गेलं.